कोल्हापूर बंदच्या
हिंदुत्ववादी संघटनांनी कोल्हापूर बंदचा नारा दिल्यानंतर आपण आता शिवाजी चौकात आहोत. शिवाजी चौकात प्रचंड पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे, कारण यापूर्वी दोन वेळा शिवाजी चौकात ज्या बंदच्या दिवशी जो काय दंगल झाली त्या पार्श्वभूमीवर आज कोल्हापुरात हिंदुत्ववादी संघटनांनी बंद पुकारल्याच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर शहरात या बंदला अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. बहुतांशी दुकाने बंद आहेत. आपण सध्या आहोत शिवाजी चौकात. शिवाजी चौकात प्रचंड पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आतापर्यंत अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन त्यांना इतरत्र हलवण्यात आलेले आहे. शिवाजी चौकात आता आपण पाहू शकता की बंद सदृश आहे सगळीकडं. सगळी दुकानं पूर्णपणे बंद आहेत. कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात धरपकड पोलिसांनी केलेली आहे. मोठा पोलीस बंदोबस्त इथं तैनात केलेला आहे. आपण पाहू शकता पोलिसांची मोठी कुमकच. अनेक वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी आहेत. अनेक कार्यकर्त्यांना या ठिकाणी धरपकड करून ताब्यात घेतलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी तातडीने व्यवस्था केलेली आहे. चौकातील याशिवाय Mahadwar road, Bhausinghji road, Rajarampuri, Shivaji road या सगळीकडील दुकाने बंद आहेत. व्यवहार ठप्प आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त हा शिवाजी चौकात ठेवण्यात आलेला आहे. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी घोषणा देण्याचा प्रयत्न शिवाजी चौकात केला, त्यांना ताब्यात घेतलेला आहे. गाड्या आपण पाहू शकता, अनेक गाड्या इथं तैनात आहेत. कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. पोलिसांची मोठी कुमकच या ठिकाणी बोलवण्यात आली आहे. बंदला कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी खबरदारी घेतलेली आहे. यापूर्वी दोन वेळा याच शिवाजी चौकात दंगल उसळली होती, त्यामुळे पोलिसांनी यावेळी काळजी घेतलेली आहे. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची धरपकड या ठिकाणी झालेली आहे. संपूर्ण शहरात सध्या बंद स्थिती आहे. हिंदुत्ववादी संघटनेच्या या बंदला अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
आपण पाहू शकता, शिवाजी चौकात प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. चारही बाजूने पोलिसांची फौज इथं उभी आहे. बंदला कोणताही अनुचित प्रकारमध्ये होऊ नये. शिवाजी चौकात आता राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर हे उपस्थित झालेले आहेत. आपण पाहू शकता, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर हे इथं उपस्थित झालेले आहेत.
मागे मागे.